हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज मी तुमच्यासोबत कटोरी ब्लाऊजचं कटिंग शेअर करणार आहे. कटोरी ब्लाऊजचं कटिंग म्हणजे तर बऱ्याच मैत्रिणींना पहिलं हुक लावल्यानंतर टाईट होणं किंवा ब्लाऊजचा जो काय आपण गळा बनवतो, आपण जो ब्लाऊजचा हा गळा बनवतो पुढचा, तो जो आहे ना प्रॉपर गोल गळा येत नाही बऱ्याच मैत्रिणींचा, तर कुणाचा असा होऊन जातो, शिवल्यानंतर असा व्ही आकार तयार होऊन जातो कटोरी ब्लाऊजमध्ये. तर हा गळा जो आहे हा प्रॉपर गोल येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर याची कटिंग कशी करायची आहे मी ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, काही नाही समजलं तर कमेंट करून नक्की विचारा. सर्वात पहिलं आपण ब्लाऊजची जी आहे ना उंची टाकून घेणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता उंची जी काय असेल ती टाकून घेऊ शकतो आपण आवडीनुसार. जशी मी आता उंची इथं 13 इंच घेतीये, प्लस 1 इंच करून घेतीये. जी काय आपली उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच मिळवून घ्यायचं आहे आपल्याला. उंचीचं माप आपण इथं टाकून घेऊ 14 इंचापर्यंत या पद्धतीने. इथं आपण उंचीचं माप टाकून घेतलं. उंची टाकून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर जे आहे ना तुम्ही संपूर्ण मोजून टाकू शकता किंवा तुम्ही मापाच्या ब्लाऊजवरून घेऊन सुद्धा टाकू शकता. तर इथं शोल्डर जे आहे ते मी डायरेक्टली 5.75 इंच ठेवणार आहे. तर छाती किती पण असू शकते तुमची, त्यानुसार तुम्ही इथं शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डरचं माप घेतल्यानंतर आपल्याला मुंढा उंची टाकायची आहे. मुंढा उंची जी आहे ती मी इथं घेतीये 6 इंच. तर प्रॉपरमध्ये ना आपण शोल्डर आणि मुंडा उंची आपण स्वतःच्याच अंगावरून कसं काढायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज बनवेल. या पद्धतीने आपण इथं शोल्डर आणि मुंडा उंची घेतलेली आहे. 5.75 इंचाचं शोल्डर घेतलंय आणि 6 इंचाचं आपण इथं मुंडा उंची घेतली. हे तुम्ही जे मी माप टाकलं हे तुम्ही कोणत्याही साईजला घेऊ शकता, पण असं नाही मग तुमचं प्रॉपर ब्लाऊज बसन. तर बघा प्रत्येकाची साईज ही वेगळी असती, प्रत्येकाच्या साईजनुसार तुमचं ब्लाऊज तुम्हाला चेंज करायचं असतं. म्हणजे शोल्डर तुमच्या साईजनुसार टाकायचं असतं, मुंढा उंची ही सुद्धा तुम्ही तुमच्या साईजनुसार टाकायची असती. पण हे जे मी माप घेतलेलं आहे हे माप तुम्ही कोणत्या पण साईज असेल तुमची, 28 छातीपासून तर 42 छातीपर्यंत, 44 छातीपर्यंत हे माप चालू शकतं.
पण लईच लहान साईज असेल तर इथं तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम काय येणार आहे, शोल्डर खूप मोठं आहे आणि शोल्डर खूप मोठं असल्यामुळं आपलं लहान साईज असल्यामुळं शोल्डर हे त्या मापाला मोठं होणार आहे. तशा मी कटिंगही भरपूर कटिंग केलेले आहेत, पण आजचा आपला विषय जो आहे तो आहे गळा तुमचा प्रॉपर गोल का येत नाही आणि पहिलं हुक लावल्यानंतर टाईट का होतं, बरोबर. आपण त्याच्यावरती आजचं जे आहे ना मी ते सांगणार आहे तुम्हाला. तर आपल्याला गळा कसा घ्यायचा आहे, इथं तुमच्या आवडीनुसार शोल्डर मुंडा उंचीही येऊ शकते, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. जसं मी इथं छाती टाकून घेते 9 इंच प्लस त्याच्यामध्ये 2 इंच करून घेते, 11 इंचाची आपली इथे घडी टाकून घेऊ आपण. तुम्हीही तुमच्या आवडीनुसार इथं सगळी मापं घेतली असेल त्यानुसार इथं सगळी मापं आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जो काय आपला मुंड्याचा शेप आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा, तुमच्याकडे जर अशी पट्टी असेल कर्व आकाराची तर तुम्ही या पद्धतीने मोंड्याचा शेप हा देऊ शकता प्रॉपरमध्ये. बघा या पद्धतीने आपण शेप देऊन घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आता मेन जे गळाचा आकार आहे ना तो आपला इथं खरा गळा रुंदीपाशी येऊन थांबतो. तर आपली जी मेन गोष्ट आहे गळ्याला प्रॉब्लेम यायचा तो आपली गळा रुंदी आणि शोल्डरचं माप. शोल्डर तुमचं परफेक्ट असेल, शोल्डर व्यवस्थित असेल तर तुमचं खाली गळासुद्धा हा प्रॉपर आणि व्यवस्थित येणार आहे. बघा आता इथं मी शोल्डर जे आहे ते घेतलेलं आहे 5.75 इंच. जसं मी आता छाती माझी 36 इंच आहे आणि मला हे 36 साईजला हे प्रॉपर बसणार आहे शोल्डर. जसं 5.75 इंच घेतलं, याचं दुप्पट केलं तर 12 इंचाचं संपूर्ण शोल्डर आपलं शरीरावरती जे आपण खांद्यावरती शोल्डर मोजतो हे आपलं संपूर्ण जसं 12 इंचाचं झालं, बरोबर. तसं तुम्ही शोल्डर मोजून याचं निम्म टाकू शकता, बरोबर, जेणेकरून तुमचं शोल्डरमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना खरं तर मेजरमेंट कसं घ्यायचं स्वतःच्या शरीर आपलं स्वतःचं, त्याच पद्धतीने कटिंगही कशी करायची एकदम सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. तर जेणेकरून शोल्डर घ्यायचा ताणच राहणार नाही की कोणत्या साईजला किती शोल्डर घ्यायचं, कोणत्या साईजला किती मुंडा उंची घ्यायची, हे तुम्हाला टेन्शन राहणार नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की बघणार आहोत की मेजरमेंट कसं घ्यायचं आणि हे शोल्डर मुंडा उंची नेमकी कशी टाकायची, बरोबर. आता मी हे घेतलेलं आहे, आपण इथं जो काही गळा आपल्याला टाकायचा आहे तो प्रॉपरमध्ये कसा टाकायचा जेणेकरून आपल्याला पहिलं हुक टाईट होणार नाही आणि त्याचबरोबर जो गळा आहे तो सुद्धा गोली शिवल्यानंतर असा व्ही आकारामध्ये तयार होणार नाही. कटोरी ब्लाऊजमध्ये बऱ्याच मैत्रिणींचा हा प्रॉब्लेम तयार होतो. तर चला इथं सर्वात पहिलं आपल्याला जी काय अर्धा इंच आहे ते सोडून द्यायचं आहे. तुमचं शोल्डर तुम्ही टाकून दिल्यानंतर घेतल्यानंतर इथं अर्धा इंच इथं सोडून द्यायचं आहे आपल्याला. तर अर्धा इंच हे आपलं बाही जॉईंट करण्यासाठीच राहणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शोल्डर पट्टी किती ठेवायची आहे, तर इथं शोल्डर पट्टी जशी मला 2 इंच ठेवायची आहे तर आपण तेवढीच घ्यायची, कारण की अर्धा इंच आपण इकडं एक्स्ट्रा सोडून दिलं बाही जोडण्यासाठी. इकडनं मी शोल्डर पट्टी मला 2 इंच पाहिजे आहे तर मी 2 इंचावर मार्किंग केलं. इकडं ओपन आपलं गळा रुंदी किती राहते तर पाहू शकता तुम्ही 3.25 इंच. तुम्हाला वाटतं आता 3.25 इंचाची जर आपण गळा रुंदी घेतली तर हे शोल्डर उतरण, अजिबात उतरत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचं कटिंग पण व्यवस्थित बघणार आहोत आणि आपण मापं पण कशी घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की मला खूप साऱ्या ह्या याच्यावरूनच जे आहे ना कमेंट येत होत्या की ताई आमचा गळा व्यवस्थित येत नाही, कसंही शोल्डर टाकलं तरी उतरतं, गोल गळा प्रॉपर येत नाही, व्ही आकार तयार होतो. तर मग तुम्ही या पद्धतीने गळा रुंदीचं जे मी मेजरमेंट सांगितलं ते तुम्हाला घ्यायचं आहे. सर्वात पहिलं शोल्डर व्यवस्थित टाकायचं. शोल्डर घेतल्यानंतर अर्धा इंच आपल्याला इथं जे आपलं बाही जोडण्याचा भाग आहे आपला अर्धा इंच तो सोडून द्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला शोल्डर पट्टी किती पाहिजे तेवढी घ्यायची. त्याच्यानंतर उरलेला भाग म्हणजे ही आपली गळा रुंदी राहणार आहे. अगदी तुम्ही 3 इंचाची घेऊ शकता, 3.5 इंचाची घेऊ शकता. तुम्हाला वाटण शोल्डर उतरण, अजिबात शोल्डर उतरणार नाही. तर इथं जर आता सर्वात पहिला आपण हा बॅक साईड पार्ट आहे बरोबर, याच्यावरतीच आता आपण फ्रंट पार्ट कट करू. वाटलंच तर आपण बॅक साईड जो आहे तो खालच्या साईडला नंतर कट करून घेऊ. आता सर्वात पहिलं मी हा बॅक साईड पार्ट चा जो आहे ना मोंढ्याचा शेप घेतला. आता फ्रंट पार्टचा शेप घेण्यासाठी मुंढा जो आहे तो आतमध्ये आपण अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. अर्धा इंच डाऊन करून घेतल्यानंतर वरचा जो पॉईंट आहे आपला शोल्डरचा तो आपण इथे खाली जोडून घ्यायचा. हा जोडून घेतल्यानंतर पुन्हा आपण इथं थोडासा आपला ह्या पट्टीचा आकाराना शेप देऊन घेऊ आपण. हे बघा या पद्धतीने प्रॉपरमध्ये अशा पद्धतीने आपण हा आकार देऊन घेतला. तर थोडासा नॉर्मल तुम्ही हातसुद्धा असा खाली नेऊ शकता, त्याला गोल आकार जो आहे तो व्यवस्थित असा देऊन घेऊ शकता.
या पद्धतीने घेतल्यानंतर आपला फ्रंट पार्टचा सुद्धा मोंढ्याचा शेप देऊन झाला. आता इथं पुढचा गळा टाकून घेऊ. पुढचा गळा जर तुम्ही तिरका मोजेल असेल तर तिरका टाकायचा, एवढं ध्यानात ठेवा. आणि जर तुम्ही सरळ गळा टाकेला असेल तर सरळच गळा टाकायचा. जर आता आपण सरळ गळा मोजलेला असेल कस्टमरचा किंवा स्वतःचा, तर शक्यतो आपण पुढचा गळा मोजताना असा ह्या शोल्डरपासून काय करतो, असा तिरका मोजतो, बरोबर. जसं मला आता घ्यायचं आहे 7 इंच, बरोबर, जेवढा मोजेल आपण तेवढा घ्यायचा आहे. आणि वरच्या साईडला आपली 3.25 इंचाची गळा रुंदी आलेली आहे, तेवढीच आपल्याला इथं घ्यायची आहे. ही गळा घेतल्यानंतर आपल्याला इथं गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, इथं हा आपण गोल गळ्याचा आकार देऊन घेतला. आता जर तुम्ही कटोरी ब्लाऊजमध्ये फ्रंट पार्टमध्ये सेम टू सेम असा गळ्याचा आकार घेतला तर तुमचा गळा कुठंही हलणार नाहीये. सेम टू सेम तुमचा गळा हा असाच निघणार. यामध्ये तुमचं पहिलं हुकसुद्धा टाईट होणार नाही. आपण जी 2.5 इंचाची गळा रुंदी घेतात बऱ्याच मैत्रिणी, गळा रुंदी आपण घेतो, आता जे आहे ना ते पण ब्लाऊज छान बसतात, असं नाही बसत नाही म्हणून. पण ज्या मैत्रिणींना पहिलं हुक टाईट होतं, गोल आकार घ्यायच्या ऐवजी व्ही आकार तयार होतो, त्यांनी ही पद्धत यूज करून बघायची आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ना संपूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंगच दाखवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगते, व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ कटोरी ब्लाऊजचा बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जो व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.